नमस्कार, श्री Swami Samarth. श्री गणेशाचे हे खास उपाय आयुष्यात प्रत्येक संकट दूर होईल. असे मानले जाते की श्री गणेश सर्व प्रकारचे दुःख दूर करतात. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत विविध दोष आहेत त्यांच्यासाठी गणेशाचे अनेक उपाय आहेत, ज्यामुळे त्यांच्या ग्रहदोषाशी संबंधित अनेक समस्या दूर होते. गणेशजी उपाय परीक्षेत यशस्वी होण्यासाठी. जर तुम्ही कोणत्याही परीक्षेत किंवा मुलाखतीत सतत नापास होत असाल तर कच्च्या सुतामध्ये 7 गाठी बांधा आणि जय गणेश कटुम मंत्राचा जप करा आणि ते सूत तुमच्या पर्समध्ये किंवा खिशात ठेवा, तुम्हाला यश मिळेल. इच्छा पूर्ण करण्यासाठी जर तुमची काही इच्छा असेल ती बऱ्याच काळापासून पूर्ण होत नसेल तर गणेश विसर्जनाच्या आधी तुम्ही विघ्नहर्त्याच्या पाण्यात अभिषेक करा आणि त्याला मोदक अर्पण करा आणि तुमची इच्छा त्याला सांगा. असे केल्याने तुमचे काम पूर्ण होईल, समस्या दूर होईल. जर तुम्ही कोणत्याही समस्येने किंवा घरगुती दुखण्याने त्रस्त असाल किंवा तुमची समस्या कोणाकडे सांगू शकत नसाल तर हत्तीला हिरवा चारा खायला घाला. अडथळे दूर करण्याचे ध्यान करा आणि तुमच्या समस्येबद्दल प्रार्थना करा, तुमची समस्या दूर होईल. आर्थिक समृद्धीसाठी जर तुम्ही आर्थिक विटंबनेतून त्रस्त असाल आणि तुम्हाला पैसा मिळवायचा असेल तर गणेश विसर्जनाच्या दिवशी स्नान आणि ध्यान करून गाईला शुद्ध तूप आणि गूळ खाऊ घाला. तुमच्या पैशासंबंधीच्या समस्या लवकर दूर होतील. श्री Swami Samarth. तुम्ही जर या व्हिडिओला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.